नमस्कार, मी श्रेया राकेश उदेक. ही माझी मुलगी गार्गी. ही आत्ता इयत्ता पाचवीमध्ये शिकते. जनरली मुलांना मॅथ्स सब्जेक्ट थोडा हार्ड जातो, तर अबॅकस आपण सोल्युशन म्हणून म्हणा किंवा एक पर्याय म्हणून बघतो, पण ते कसं ऑफलाईन आपल्याला ते जरा आवडतं, पण ऑनलाईन म्हणले की थोड्या म्हणजे डाऊट्स असतात पॅरेंट्सला. तर एक डेमो सेशन अटेंड केल्यानंतर आम्ही हा ऑनलाईन क्लास जॉईन केलेला. तर त्यानंतर माझ्या मुलीमध्ये मला खूप साऱ्या इम्प्रुव्हमेंट्स दिसल्या मॅथ्समध्ये म्हणा आणि इन जनरल अशाही, की जिथे आपण मुलांना बाहेर पाठवतो कुठल्या गोष्टी पाहण्यासाठी, तर त्या क्विकली केल्या जातात. सक्सेस अबॅकसचे त्या क्लासेस म्हणजे खूप छान पद्धतीने हे घेता येते आणि मोनिका बागल मॅम खूप छान पद्धतीने एक्सप्लेन करतायत. आणि काल माझ्या मुलीने थर्ड लेवलची एक्झाम दिली, तर काल ॲक्च्युली मी प्रत्यक्षात नव्हते, तिचे मामा होते, पण आजचं जे इथे वातावरण आहे हे पाहून म्हणजे छान वाटलं. आणि सक्सेस अबॅकस क्लासेस खूप चांगल्या पद्धतीने मुलांना एनकरेज करतायत, तयार करतायत. Thank you.